नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत नाचणीचे घावणे. खूपच पौष्टिक असतात नाचणीचे घावणे. नाचणीमध्ये कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणात असतात. घावणे अतिशय पौष्टिक असतात. हे लालसर दिस दिसतात, मुले देखील आवडीने खातात. दिसायलाही खूप छान असतात आणि पौष्टिकही असतात नाचणीचे घावणे. म्हणूनच आपण आज ही रेसिपी बनवत आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी मी नाचणीचे पीठ घेतले आहे, पाव वाटी बारीक रवा घेतला आहे, एक चमचाभर तांदळाचे पीठ घेतले आहे कुरकुरीत होण्यासाठी थोडेसे, आणि मीठ चवीनुसार टाकले आहे, चिली फ्लेक्स टाकले आहेत पाव चमचा. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे कोरडे जिन्नस. आणि आता आपण गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तरी मला एक वाटी नाचणीचे पीठ तर दोन वाट्या असं पाणी लागलेलं आहे आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही टाकू शकता. आणि हे चांगलं सरसरीत असं पीठ करून घ्यायचं आहे, आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. चांगलं मिश्रण तयार झालं की आपण त्यात आपल्या आवडीनुसार भाज्या कट करून टाकायच्या आहेत, छान अशा ज्या आवडतात त्या. आणि आत्ता मी एक हिरवी मिरची, दोन ते तीन हिरवी मिरची कट करून टाकले आहेत, लहान टोमॅटो अर्ध कट करून टाकला आहे, कांदा पात टाकले आहे, कांदा टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली आहे अर्धी वाटी आणि सिमला मिरची टाकली आहे बारीक कट करून. कढीपत्त्याची पाने दोन ते तीन मी कट करून टाकले आहेत. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी चांगली असेल तर हे घावणे छानच होतात. आणि फ्रूट सॉल्ट टाकलं आहे पाव चमचा, टाकायचीही गरज नाही पण जाळी छान पडते म्हणून मी टाकलं आहे. तर आपण मध्यम गॅसवर डोशाचा तवा असा गरम करत ठेवला आहे एकीकडे आणि फुलपात्राने ह्या पेल्याने चांगले घावणे टाकता येतात म्हणून असं ह्या पेल्याने घावणे टाकून घ्यायचे आहेत. तेल पुसून घेतले आहे मी. ब्रशने तेल चांगलं पुसून घेतलं की त्यावर आपण असं तळापासून ढवळत हे घावण्याचे मिश्रण पेल्याने घ्यायचे आणि वरून असं सोडायचं. छान होतात हे घावणे, पातळ असे होतात. मोठ्या आचेवर घावणे सोडून नंतर मीडियम आच करून वरून झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचं आणि मगच पलटून घ्यायचं. अशा पद्धतीने अजून आपण घावणे बनवणार आहोत. तर डोशाच्या तव्याला अजून एकदा मी तेल लावले आहे, फुल गॅस करायचा आणि जे आपण नाचणीचे मिश्रण करून घेतले आहे ना ते वरून असं सोडायचं, म्हणजे जाळी छान पडते आणि पेल्याने सोडायचे म्हणजे मस्त जाळीदार असे घावणे तयार होतात.
आणि आपण घावणे सोडताना मोठा गॅस करायचा, मोठी आच करायची गॅसची आणि मध्यम आच करून झाकून ठेवायचं दोन मिनटासाठी. लगेचच आपण झाकण उघडून थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुमची चॉईस आहे, नाही लावले तरी चालते तेल, पण तेल लावल्याने खूप छान खरपूस असे भाजतात हे. आणि तेल थोडंसं ब्रशने लावून घ्यायचं आणि पलटून घ्यायचं. मस्त होतात, नाही पलटले तरी चालतात, कारण वाफवून घेतलेले असतात हे घावणे. छान असे घावणे होतात हे नाचणीचे, एकदा नक्की ट्राय करा. आणि अशा पद्धतीने पलटून घ्यायचं, कडा सुटल्या की पलटून घ्यायचं. त्यात रवा टाकल्यामुळे थोडेसे कुरकुरीतही होतात, म्हणून थोडासा रवा किंवा तांदळाचं पीठ असं टाकायचं. जाळीदार असे आपले घावणे बनतात नाचणीचे आणि चवही छान लागते, थोडं क्रिस्पी लागतात हे घावणे. आणि हे घावणे नारळाच्या चटणीबरोबर किंवा दहीबरोबर किंवा लोणच्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खूपच छान टेस्टी लागतात. नक्की बनवून पहा अशा पद्धतीने घावणे. अशाच पद्धतीने सगळे घावणे आपण बनवून घेणार आहोत. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसोबत आपण भेटूयात पुढच्या. Thank you.